30% उत्तर भारतीय मुंबई का मुद्दा फल समझ लीजिए, एक ख्वाब समझ लीजिए। 32% उत्तर भारतीय एक साथ अगर वोट देता है, भाई साहब आपकी सत्ता आ सकती है।
वारंवार Sunil shukhla असे म्हणतात की मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीय होणार आहे, हे कशासाठी आणि कोणासाठी?
साहेब, हा एक खूप मोठा जोक आहे. फक्त गाडीमध्ये बसून, हा मी खुले जाहीरपणे सांगतो, आपल्या फॉर्च्युनर मध्ये बसून व्हिडिओ काढून आणि ऑफिसमध्ये बसून व्हिडिओ काढून महापौर बनत नाही. ढाकली मूठ 1.25 लाखाची खुल गई तो खाक की यातली बात आहे.
असं म्हटलं जात आहे की निवडणुकीच्या नंतर Sunil shukhla चुकला, त्याचा करेक्ट कार्यक्रम मनसे करणार.
हो, त्यामध्ये तर काहीच दुमत नाही, हे मला पण माहिती आहे, म्हणून मी अगोदर साईडला झालो. गेला बाबा ते प्रसाद माझ्यावरती नको, गेला बाबा ते प्रसाद माझ्यावरती नको, बाबा ते प्रसाद माझ्यावरती नको. कारण जे काही शब्द बोलतायत ना साहेब, डेफिनेटली एखाद्या मराठी आहे, म्हणजे मी मराठी आहे, मला ते टोच.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या गोखिवरे मनसेच्या कार्यालयामध्ये. आज या ठिकाणी उत्तर भारतीय विकास सेनेचे प्रवक्ते हेमंत माटवणकर यांनी चक्क महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. अलीकडे आपण जर पाहिलं तर उत्तर भारतीय ही जी काही सेना आहे ही आपल्या मराठी बांधवांच्या विरोधात काम करताना आपल्याला दिसते. वारंवार Sunil shukhla आहेत ते असं म्हणतात की मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीयच होणार, हे सगळं जाणीवपूर्वक केलं जातं. हेमंत माटवणकर हे मराठी आहेत आणि अखेरीस त्यांनी मनसे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, एखादं विधान करताना जाणीवपूर्वक लक्ष द्या, कारण असे नेते भरपूर येतात आणि जातात. इलेक्शन पूर्वीचे हे सगळी माणसं येतात आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला हे नेते दिसत सुद्धा नाही. जाणून घेऊया, हेमंत माटवणकर आपल्या सोबत आहेत. हेमंतजी, तुम्ही आता थेट मनसे या पक्षामध्ये प्रवेश केलात, या अगोदर तुम्ही बरंच काही बोलला होतात, त्याबद्दल काय सांगा?
नाही, बरंच काय बोललो ते तथ्याच्या आधारावर बोललो, कुठे चुकीचं बोललेलो आहे असं वाटत नाही. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, त्याला मी तंतोतंत उत्तर दिलेलं, असं का आणि तसं का. जसं जिकडे पण मनसेवाल्यांनी समजा त्या रिक्षावाल्याला मारलं किंवा त्या मिठाईवाल्याला मारलं, तर आपल्या समोर जी क्लिप आलेली आहे ती फक्त मारायची क्लिप आलेली आहे. ते मारलं का त्याचं पण आहे ना, का हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता ते रिक्षावाल्याला मारलं, आपल्याकडे पुरावा होता की तो रिक्षावाला मराठीबद्दल अभद्र बोलत होता किंवा मराठी माणसांबद्दल अभद्र बोलत होता, त्याचा व्हिडिओ आहे. तर माझं बोलायचं तात्पर्य तेव्हा पण तेच होतं, आज पण तेच आहे की डायरेक्ट आपण कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घेण्यापेक्षा आपल्याकडे पुरावा आहे, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे.
नाही, पण आपल्या घरामध्ये जर कोणी आपल्याला आपली अद्दल शिकवत असेल, आपल्या राहणीमानाबद्दल बोलत असेल, मग त्याची पूजा करायची
नाही नाही, पूजा करायची नाहीच आहे. मी पण आज हे जे अद्दल आपण घडवताय ना, हे अद्दल आमच्या पद्धतीने आम्ही पण घडवतो. पण कसं पहिलं कायद्याला सांगायचं, बाबा हे बघा हे असं असं करतोय, तुम्ही जर लवकरात लवकर ऍक्शन नाही घेतली तर आम्हाला आमच्या पद्धतीने नंतर प्रसाद द्या ना. कारण कायदा सुव्यवस्था लिमिटेशन्स आहेत. जसं आता मध्यंतरी योगीजीच्या चेहऱ्यावरती कोणतरी विद्रुपीकरण केलेलं, त्याला आम्ही तोंड काळं केलं. हे पोलीस कधीच करणार नाहीये. त्यांना अद्दल घडावी की नेक्स्ट टाइम आम्ही परत ही चूक करू नये. त्या हिशोबाने जे मनसे करते ते कुठे चुकतंय हे मी बोलत नाही, पण एकच स्टेप बाय स्टेप कुठे ना कुठे त्यामध्ये करेक्शन होईल. आणि आज उत्तर भारतीय विकास सेनेमधून मी मनसेमध्ये पक्ष प्रवेश करण्याचा तुमचा प्रश्न याच्या अगोदर मी उत्तर देतो. मुख्य उद्देश म्हणजे की कुठेतरी जे वक्तव्य सध्या सुनील शुक्लाजी करतायत त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर उत्तर भारतीयांना त्यांच्याच या वक्तव्यामुळे फटके पडण्यापासून कोणच वाचवू शकत नाही. म्हणून अशा माणसाच्या पाठीशी उभं राहण्यापेक्षा 100 वेळा विचार करा की आज मनसेमध्ये बघा एक तो बिहारी मुलगा आहे, परत आपले भानुशाली जी आहेत इकडे कांदिवलीचे, भानुशाली जी हे कच्छी आहेत, परत तो एक आहे तो बिहारी पोरगा आहे. तर नॉन मराठी लोक पण मनसेमध्ये आहेत, पण इकडे राहून म्हणजे जी तुमची माती, आता काल बोलतो आई मेली तरी चालेल मावशी पाहिजे, अरे मावशी पाहिजे मग आई मरावं असं तुमची इच्छा आहे, तर मावशी पण पाहिजे आणि आई पण पाहिजे असं का नाही होऊ शकत? कालचे त्यांचे वक्तव्य ते होते मावशी पाहिजे आई मेली तरी चालेल, तर कुठेतरी चुकतायत ती लोक. येणाऱ्या दिवसात खूप मोठा बदल आपल्याला मुंबईमध्ये आणि Vasai Virar पण बघायला मिळेल.
वारंवार शुक्ला असे म्हणतात की मुंबईचा महापौर हा उत्तर भारतीय होणार आहे, हे कशासाठी आणि कोणासाठी?
साहेब, हा एक खूप मोठा जोक आहे. फक्त गाडीमध्ये बसून, हा मी खुले जाहीरपणे सांगतो, आपल्या फॉर्च्युनर मध्ये बसून व्हिडिओ काढून आणि ऑफिसमध्ये बसून व्हिडिओ काढून महापौर बनत नाही. यांना मीटिंग घ्या, मीटिंग घ्या, मीटिंग घ्या बोलून बोलून थकलो, पण ह्यांच्या मीटिंग मध्ये 50 माणसांच्या वरती येत नाही. आणि यांच्या आतल्या एवढे पॉलिटिक्स आहेत, असू द्या, जेव्हा ढाकली मूठ 1.25 लाखाची खुल गई तो खाक यातली बात आहे.
असं म्हटलं जात आहे की निवडणुकीच्या नंतर Sunil shukhla चुकला त्याचा करेक्ट कार्यक्रम मनसे करणार.
हो, त्यामध्ये तर काहीच दुमत नाही, हे मला पण माहिती आहे, म्हणून मी अगोदर साईडला झालो. मला बाबा ते प्रसाद माझ्यावरती नको, कारण जे काही शब्द बोलतायत ना साहेब, डेफिनेटली एखाद्या मराठी आहे, म्हणजे मी मराठी आहे, मला ते टोचत होते, म्हणून मी बोललो मला काहीतरी हा पर्याय बघायचा आहे. माझी बायको बोलली अहो तुम्ही मनसेजवळ विरोध केला, मनसेमध्ये जाताय. मी बोललो बघ, असल्या माणसाला धडा शिकवणारा एकच पक्ष आहे तो मनसे, म्हणून मनसेशिवाय विकल्प मला कुठचाच नाही.
या आधी हेमंत माटवरकर हे Sunil shukhla यांच्या सोबत होते, त्यांनी एक दोन विधान देखील केले होते. आता त्यांना त्यांची चूक कळलेली आहे आणि म्हणतात ना की लेकरू वाट चुकला त्या पद्धतीने हे झालेलं आहे. म्हणून आपण अशा प्रकारचे ज्या वेळेला विधान करतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रात सर्वप्रथम भाषा चालणार ती मराठी, सर्वप्रथम संस्कृती चालणार ती देखील मराठी. आणि इथला जो कोणी नेता होईल, मग तो महापौर असेल, सरपंच असेल किंवा आमदार असेल, हा देखील मराठीच होईल. मनसे लवकरच Sunil shukhla यांचा समाचार घेणार आहेत असे संकेत देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे, मुंबई महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे. दोन ठाकरे बंधू एकत्रित आल्याने ठाकरे ब्रँड आता महाराष्ट्रात आपल्याला दिसणार आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.